तिखट वगैरे म्हणजे आपले मस्त तिखट वगैरे असतं. म्हणजे कोणाकोणाला खायचे आहे?
<laughs> श्रुतिका वाट बघते कधी मिळेल. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. तर आता पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळा असला की कांदा भजी तर आलीच, त्यामुळे आजचा आमचा स्पेशल व्हिडिओ आणि आज आम्ही बनवणार आहोत कांदा भजी. तर ती कशा प्रकारे बनवणार आणि कोण बनवणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे नक्की पहा. तर आता कांदा भजी बनवायची, त्याच्यासाठी आम्ही इथे साहित्य घेतले. इथे असे 3 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आणि आपलं चण्याचं पीठ घेतलंय आणि इथे हळद, मसाला, इथे धणा जिरा पावडर आहे, हे आपलं मीठ आहे, थोडं जिरं आहे आणि ना त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळ बघितलं असेल असे धणे कुटून टाकतात, तर थोडेसे असे धणे आम्ही कुटून घेतलेले आहेत आणि थोडंसं हिंग. आणि चला तर मग आता बनवायला घेतो आम्ही, तुम्ही बघा आता. तर आता बघा हे आपले कांदे आपण अशा प्रकारे कापलेत हे, आणि ह्याच्यात ना अशा बारीक मिरच्या सुद्धा कापून घेतल्यात, बारीक बारीक कापल्यात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यात कोथिंबीर वगैरे सुद्धा घेऊ शकता. ते माझ्या मुलीला जास्त कोथिंबीर आवडत नाही ना, म्हणून मी नाही घेतली, पण कोथिंबीर घेतली ना टेस्ट पण चांगली लागते. तर आता आपण हे असे व्यवस्थित कापलेत. आता आपण ह्याचं इथे पीठ वगैरे घेतले ना, त्याचं बॅटर तयार करूया आपण. तर आता आमचे हेड शेफ इथे आलेले आहेत जे कांदा भजी बनवणार आहेत. तर तुम्ही आता काय करता सांगाल का आम्हाला जरा?
कांद्यामध्ये आपल्याला हे सुक्कं पीठ टाकायचं, पण सुक्कं पीठ टाकायच्या अगोदर आपल्याला बेसनमध्ये चवीपुरती म्हणजे कलरपुरती हळद, जास्त हळद नाही टाकायची,
अच्छा, बेसन थोडा कलर यासाठी.
नंतर आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट,
हा, आपण मिरच्या सुद्धा ऍड केल्या तर त्याप्रमाणे मसाला घ्यायचा.
त्याच्यानंतर धना जिरा पावडर आहे, जर थोडंसं जिरं टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि हे आपण कुटलेले धने आहेत, अख्खे धने.
हा, अख्खे धणे ते थोडे
जरा जरा जिभेखाली आले की जरा मस्त वाटतं.
बऱ्याच वेळा आपण बघितले भजीमध्ये असतात ते.
थोडासा चिमूटभर हिंग,
पोटासाठी चांगलं असतं ते, बाधत नाही आपल्याला.
आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ.
मीठ.
अच्छा, हे सगळं आपण आधी पिठात तयार करून घेतले, मिक्स केलं सगळं.
हो,
आता आता पीठ असं मिक्स करायचं पूर्ण.
हे सगळे मसाले आणि पीठ एकत्र झालं पाहिजे, कारण
पण हे असं का वेगवेगळं केलंय?
हे सगळे एकत्र झालं पाहिजे. आणि हा पीठ डायरेक्ट आता कांद्यामध्ये टाकायचा. आणि
कारण ते पिठाच्या गुठळ्या बनू नये म्हणून ना.
हो,
हां बरोबर. नाही ते एकदम आपण
कारण आपल्याला पिठामध्ये पाणी टाकायचंच नाही आहे पहिली गोष्ट.
हां पहिला ते कांद्याचंच पाणी सुटतं,
आता इथे आपण कापलेल्या कांद्यामध्ये सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं, एकदम नाही टाकायचं. त्यानंतर मस्तपैकी हाताने कांद्याला असं चुरून घ्यायचं, जेणेकरून कांद्याचा जो ज्यूस असतो ना तो या पिठामध्ये मिक्स होतो.
पाणी सुटतं ना कांद्याला.
जर वाटलंच तर थोडंसं पाणी वरून शिंपडू शकता तुम्ही. जर एकदमच सुकं सुकं वाटत असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं. तर आपल्याला अजून वाटतं थोडंसं पीठ घ्यावं लागेल. आणि हे पीठ जरी राहिलं मसाल्याचं तरी तुम्ही नंतर पिठाचे पोळे वगैरे बनवू शकता. तर इथे बघू शकता मस्त एक 5 मिनटं कांद्याला पीठ चोळल्यामुळे कांद्यातला ज्यूस बाहेर आलेला आहे. आणि आता हे आपलं भजी तळण्यासाठी कांदे आपले रेडी झालेले आहेत.
कढईमध्ये तेल आता इथे गरम करत ठेवलंय. भजी बनवायची म्हणजे तेल जरा गरम लागते व्यवस्थित, तर पहिलं आपण व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मग मीडियम गॅस करून मग आपल्याला भजी आता तळायला घ्यायचे. तर आपण पहिले जरासं तेल गरम करून घेऊया. आता गरमागरम आपण भजी तयार करायला घेऊया. पीठ आपलं हे मस्त आता म्हणजे कसं हे जरा आपण भिजत ठेवलं ना थोडं.
पीठ नाही, कांदे इथे मस्तपैकी आपले भिजलेले आहेत पिठामध्ये. तर आपल्याला काय करायचं, तेल गरम आहे ना तर असा एक छोटासा चमचा घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे तेवढं कांदे असे एका सुरीच्या सहाय्याने किंवा असं
खेकडा कांदा,
असं टाकायचं. खेकडा भजी.
खेकडा भजी, हा खेकडा भजी बोलतात त्याला. कांदे जरासे लांब लांब कापले ना की ते व्यवस्थित असे ते दिसतात, त्याचे शेप दिसतो मग.
आपल्या कढईत जेवढं तेल असेल त्याप्रमाणे एक अंदाजाने 2 ते 3 भज्या टाकायच्या. थोड्या मस्त खरपूस होतोपर्यंत चांगला गोल्डन रंग आला पाहिजे त्याला.
हे बघा, सुरुवातीला तेल जास्त गरमच असलेलं पाहिजे, कारण जेवढं तेल तुम्ही गरम कराल ना तेवढी भजी तुमची खुसखुशीत होईल. तुम्ही बघू शकता आता बघा कसा गोल्डन रंग येतोय. मग अशी पावसाळ्यामध्ये अशी घरी बनवलेली कांदा भजी खायला कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यापैकी अशी दर पावसाळ्यात किंवा इतर काही ऑकेशनला अशी कांदा भजी कोण कोण बनवतं तेही नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरी तर आम्ही पावसाच्या सुरुवातीला नक्कीच बनवतो, दरवर्षी आमची ठरलेलीच असते आणि इतर वेळी आम्ही बनवतच असतो. तर आज जरा बघूया, जरा बोललो बाहेर पाऊस पडतो जोरदार आणि कांदा भजी खाण्याचा मूड झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आता एकदम अचानक भयानक प्लॅन केला.
पावसाळा सुरू झाला की एकदा एकदा तरी भजी होतेच प्रत्येक घरात आपल्या, कारण ती मजाच वेगळी असते गरमागरम भजी, आणि ते पण घरच्या घरी, आणि ते पण नवऱ्याच्या हातची. वा.
कारण पावसाळ्यात बाहेरचं खाणं टाळायचं असतं, त्याच्यासाठी घरी बनवलेली पौष्टिक आणि स्वच्छ अशी कांदा भजी खायला सगळ्यांना नक्की आवडेल. थोडा त्याला एकदम जास्त आता तेल थोडं मी तापलेलं त्याच्यामुळे जरा स्लो केलेलं, तर त्याला आता परत फास्ट करून थोडा चांगलं शेकून देऊया. नाहीतर काय होईल, फक्त वरचं पीठ कुरकुरीत होईल आणि आतले कांदे तुम्हाला नरम लागतील. आता ही आपली पहिली भजीची बॅच आपली तयार झालेली आहे. बघा कसा मस्त कलर आला गोल्डन ब्राऊन, आणि नक्कीच ही तिखट वगैरे म्हणजे आपले मस्त तिखट वगैरे असणारच आहे. कलरवरूनच आपण बघू शकता किती ते मस्त दिसतंय ते. आता आपण दुसरी बॅच टाकूया.
मग आता कोणाकोणाला भूक लागले? कांदा भजी कोणाकोणाला खायची आहे?
भूक तर सगळ्यांनाच लागली.
<laughs> श्रुतिका वाट बघते कधी मिळणार आहे भजी खायला. लवकर लवकर बनवा पटापटा.
बनवतोय बनवतोय, धीर धरा धीर धरा, सब्र का फल तीखा होता है.
तिखा होत. <laughs> कांदा भजी तिखट आहे ना का गोड? गोड केली.
आपल्याला तिखटच आवडते सर. कांदा भजी कोण गोड खातं का? जर कोणी खात असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
चला आता लवकर लवकर बनवा, मग गरमागरम खायला खायला सगळ्यांनी गरमागरम भजी.
आणि या व्हिडिओमध्ये गरमागरम हा शब्द किती वेळा बोलली असेल आमची मॅडम, तेही नक्की कमेंट करून सांगा. इथे तुम्ही पाहू शकता आमची सुंदर तिखट खुसखुशीत कुरकुरीत अशी कांदा भजी रेडी झालेली आहे, खाण्यासाठी रेडी झालेली आहे. इथे आम्ही थोडीशी अशी प्लेटिंग केलेली आहे. तर कशी वाटते जरा एकदा तुम्ही पण बघा. मग कशी वाटली कांदा भजी?
मस्त आहे, कुरकुरीत झाले छान. आम्हाला वाटलं आता खायचे म्हणून आम्हाला संपवते आपले.
रस्त्यावर भेटते तशीच. क्या बात आहे, रस्त्यावर अशी भेटते.
आवाज ऐकायला येतो का? खरंच मस्त झाले,
हो, एकदम मस्त झालेली आहे. श्रुतिकाला कशी वाटले?
खूप मस्त.
कुरकुरीत
मग आता खेकडा भजी
खेकडा खेकडा भजी खरंच खूप छान झालंय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. म्हणजे जे आता पद्धत दाखवले ना, प्रत्येकाची थोडीफार पद्धत अशी वेगवेगळी होते असते, पण आम्ही असं हा
आपापली पद्धत ट्राय करा, आपापल्या पद्धतीने बनवा आणि पावसाळ्याचा आनंद घ्या कांदा भजीसोबत.
आनंद घ्या कांदा भजी सोबत.
तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर करत जाऊ. जे काही येते, जेवढं आपल्या घाई घाई धकाधकीच्या जीवनातून जे काही आपल्याला कधी पण टाईम मिळतं, आम्ही असं छोटी मोठी एखादी जी डिश बनवून आम्ही एन्जॉय करतो. आणि असली मजा सबके साथ आता है.
फॅमिली सोबत तुम्ही पण आनंद घ्या आता सगळ्यांनी एकत्र. सबके साथ आहे.
तर चला.
मस्त ना? चला आता आम्ही व्हिडिओ संपवतो, नाही तर आम्ही ना भजी असंच खातो आणि आमच्या पप्पांना मिळणारच नाही. श्रुतिकाच्या पप्पा नुसते बघत राहतील. त्यामुळे ना आता आम्ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला ना तर तुम्ही पण नक्की अशी भजी ट्राय करा आणि घरी बनवा आणि पावसाचा आनंद घ्या भजीसोबत. आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.